नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आजचे 24 एप्रिल 2025 रोजचे आजचे कापूस बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आजचे सुपर क्वालिटी फरदड कापूस बघा 6765 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा दुसरी पावती मानवत येथेच फरदड कापूस 6800 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा तिसरी पावती आपल्यापर्यंत आलेली आहे मानवत येथूनच सुपर क्वालिटी कापूस 8055 रुपये क्विंटल असा आजचा सर्वोच्च दर मिळालेला आहे. आणि बघा तसेच पुढील पावती आपल्याकडे मानवत येथूनच आलेली आहे सुपर क्वालिटी कापूस आजचे सर्वोच्च दर 8070 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दराने कापूस गेलेला आहे. अशातच आपण जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील.